माढ्याच्या शिंदे गटाची रसद कामगारांच्या पत्त्यावर पडली. यशस्वी उपोषणामुळे आमदार अभिजित पाटील यांना कामगारांची देणी द्यावी लागली. पण उपोषणामागचा उद्देश जरी साध्य झाला असला तरी उपोषणामागची प्रवृत्ती नक्कीच उघड झाली आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Vitthal कारखान्याचे चेअरमन आणि माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी कारखान्याची निवडणूकच ही शेतकरी आणि कामगारांची देणी देण्याच्या मुद्द्यावर लढली. त्यामुळे अभिजित पाटील यांनी पहिल्याच गाळपाआधी शेतकऱ्यांची देणी दिली. त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यामध्ये त्यांनी विश्वासार्हता निर्माण केली. मात्र कामगारांची देणी ही थकीतच राहून गेली. आमदार अभिजित पाटील यांनी चेअरमन पदाची धुरा सांभाळून आता 3 वर्ष झाली. कामगारांच्या थकीत पगारी या स्वर्गीय आमदार भारतनाना भालके आणि त्यांचे सुपुत्र भगीरथ भालके यांच्या कार्यकाळातील असल्याचं समजतंय. या थकीत पगारी सुमारे 3 वर्षाच्या असल्याचं समजतंय. मात्र आमदार अभिजित पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये कामगारांना रेग्युलर पगारी दिल्या. रेग्युलर पगारी मिळत असल्याने इतके दिवस कामगार देखील शांत होते. मात्र मागील काही दिवसामध्ये अनेक कामगार हे सेवानिवृत्त झाले तर काही सेवानिवृत्तीच्या मार्गावर आहेत. मात्र या सेवानिवृत्त कुटुंबातील लोक कामगारांना किती पैसे आणले असा सवाल करत असल्याने आपल्याच घरात आपण गुन्हेगार असल्यासारखं राहत असल्याची भावना त्यांची झाली. याच गोष्टीची खबर उडत उडत भगीरथ भालके यांच्याकडे आली. पण त्यांच्या स्टाईलमधल्या उत्तराने हताश कामगार हे चळवळीतील युवा नेते किरणराज खाडगे आणि कार्यकर्त्यांनी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी पुणे येथील साखर आयुक्तासमोर उपोषण सुरू केलं. या उपोषणाला माढ्याचे रणजित शिंदे गटाचा अप्रत्यक्ष पाठिंबा होता. त्यांनी या उपोषणाला अप्रत्यक्ष रसद देखील पुरवल्याची चर्चा मीडियामध्ये झाली. या रसदमागे फक्त बदनामीचा उद्देश असल्याचं देखील पुढं आलं. या उपोषणामध्ये कामगारांची मागणी होती की कारखान्याला मागील काही दिवसामध्ये मोठा कर्जनिधी मिळाला होता, त्यातूनच कामगारांची देणी द्यावी अशी मागणी त्यांची होती. चेअरमन अभिजित पाटील यांनी कायदेशीर अडचणीमुळे की लोकल पॉलिटिक्समुळे ही देणी दिली नव्हती याची कुजबूज मात्र मागील एक आठवड्यापासून पंढरपूर आणि माढा तालुक्यात सुरू होती. हे उपोषण तब्बल 7 दिवस चालले. काल हे उपोषण कामगारांना 40% थकीत रक्कम देण्याच्या मुद्द्यावरून थांबवण्यात आले. त्यामुळे कुचक्या प्रवृत्तीने बदनामीच्या उद्देशाने पुरवलेली रसद आणि चांगल्या विचाराने यशस्वी झालेल्या उद्देशाने मात्र याच कामगारांचे कल्याण झाले.
हे यासाठी म्हणतोय की या शिंदे बंधूंनी सहकारी कारखाना खाजगी करून विकला गेला, त्यामुळे शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झाली होती आणि त्यांनीच या उपोषणामागे अप्रत्यक्ष मदत केल्याची चर्चा संपूर्ण पंढरपूर तालुक्यात आहे.